तर नमस्कार मंडळी, सी I V Shubham या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत I for इन्फॉर्मेशनबद्दल. आणि ही जी माहिती आहे ती माहिती म्हणजेच माननीय आमदार श्री जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त श्री अतुल लाहिगडे भाऊ युवा उद्योजक कासेगाव यांच्या संकल्पनेमधून जी जयंत केसरी भव्य बैलगाडा शर्यत आहे दोन हजार चोवीसमधील, आपण दोन हजार चोवीसच्या सुरुवात झालेली आहे. हा जो महिना आहे तो जानेवारी आहे आणि या जानेवारी महिन्यामध्ये बऱ्याच अशा शर्यती झाल्या. तसेच फेब्रुवारीमध्ये आपल्या भारतातील, आपण महाराष्ट्रातील म्हणूया तसेच भारतातील म्हणूया, आगळी वेगळी अशी एक बैलगाडी शर्यत आमदार जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भरवण्यात येत आहे. आणि त्याचं जे ठिकाण आहे त्याचप्रमाणे त्याचे जे बक्षिसाची रक्कम आहे हे सर्व आपण पाहूयात. पण याच्यामधील एक भूतो ना भविष्य ते असं एक आगळं वेगळं जे बक्षीस आहे, आगळं वेगळं बक्षीस म्हणजेच पहिल्या प्र प्रथम क्रमांकाला प्रत्येक आपण आत्तापर्यंत पाहिलं असेल, कोणी टू व्हीलर दिली, कोणी फोर व्हीलर दिली, कोणी ट्रॅक्टर दिला, कोणी रोख रकमेचं बक्षीस दिलं. परंतु ही जी शर्यत आहे जयंत केसरी, या स्पर्धेसाठीचं जे पहिल्या क्रमांकाचे जे बक्षीस आहे ते आहे one B H K flat. की अशा बैलगाडी मालकाला नक्कीच एखादं त्यांचं स्वप्न असतं की आपण आपल्या गावाकडे आपलं घर आहे, शेत आहे, आपल्या बैलांसाठी, आपल्या जनावरांसाठी आपल्या दावण आहे, परंतु शहराकडे मात्र त्यांचा कधीही इंटरेस्ट वळत नाही. अशा वेळेला या शर्यतीच्या माध्यमातून जे पहिल्या क्रमांकात जे बक्षीस आहे ओपन मैदानासाठीचं ते one B H K flat आहे आणि हा जो फ्लॅट आहे तो कराड नगरीमध्ये मिळणार आहे. तर त्याच्यासाठी साधारणपणे पंधरा ते वीस लाखांचा हा जो फ्लॅट आहे, म्हणजेच पहिले जे बक्षीस आहे त्याची जी रक्कम आपण पैशा स्वरूपामध्ये पाहायला गेलो तर पंधरा ते वीस लाख रुपये एवढी रक्कम होऊ शकते. आता प्रथम क्रमांकाला ज्या जोड आहेत, ज्या जोड पळतील, आता त्यांच्यामध्ये ते पुढं काय होईल, त्या बक्षिसामधील त्यांची वाटप कसं होईल हे त्यांचं ते ठरवतील. त्यानंतर जे द्वितीय क्रमांक आहे, जो दुसरा क्रमांक आहे त्या दुसऱ्या क्रमांकाला रोख रक्कम सहा लाख सहा हजार दोनशे पासष्ट. आता आत्तापर्यंत आपण पाहिलं असेल की काही बैलगाडी शर्यतींचं बजेटच सहा लाख असतं, परंतु या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे जे बक्षीस आहे त्यासाठी सहा लाख आहे, तिसऱ्या क्रमांकासाठी तीन लाख, चौथ्या क्रमांकासाठी दोन लाख, पाचव्या क्रमांकासाठी एक लाख, सहाव्या क्रमांकासाठी बासष्ट हजार, सातव्या क्रमांकासाठी बासष्ट हजार. अशा प्रकारे ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानामधील जे पहिले सात क्रमांक आहेत त्यांना बक्षिसं देत आहेत.
त्याचप्रमाणे सेमीफायनलमध्ये दोन नंबरला येणाऱ्या सर्व बैलगाड्यांना रोख रक्कम बक्षीस दिलं जाईल. अशा प्रकारे हे जे जयंत केसरी जे बैलगाडी शर्यतीमधलं भव्य जे मैदान आहे, आगळं वेगळं बक्षिसाचं मैदान आहे, ते असणार आहे कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी. आणि या स्पर्धेसाठी जी प्रवेश फी आहे ती प्रवेश फी आहे पाच हजार रुपये. आणि हे जे मैदान आहे, हे शर्यत जे आहे त्या शर्यतीची तारीख देखील तुम्हाला लक्षात ठेवली पाहिजे. तर ही जी तारीख आहे ती आहे सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर महाराष्ट्रभरातील तसेच देशभरातील असंख्य बैलगाडी शर्यत प्रेमी, मालक आणि जे इच्छुक जे शर्यतप्रेमी आहेत त्या सर्वांनीच सतरा फेब्रुवारीला नक्की कासेगावच्या मैदानावरती यायचं आहे. आणि हा जो जो भव्य बैलगाडी शर्यतीचा जो या ठिकाणी जंगी मैदान आहे जयंत केसरी, यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आपल्याला शर्यती पाहायला मिळणार आहेत.